स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल आता लागत आहे. त्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये जे कुठले पदार्थ खायला आपल्याला आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत त्यांच्या रेसिपीज तयार करणार आहोत. त्यासाठी आपण ही दुधी भोपळ्याची एक जबरदस्त रेसिपी आणि त्याच्याबरोबर कवठाची चटणी. कवठाची चटणीची मी रेसिपी ऑलरेडी चॅनलवर टाकलेली आहे. कवठसुद्धा आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं खूप महत्त्वाचं काम करतं. आणि आपण आता हा एक दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्याचं वरचं साल काढून घ्यायचं आणि आतलं बी कट करून त्याला किसून घ्यायचं. आणि आपण आता मिक्सरला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर ही काड्यांसकट घ्यायची आहे, त्यामुळे आपली रेसिपी आणि पौष्टिक होते. त्या कोथिंबीरमध्ये कॅल्शियम भरपूर असतं, ज्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ते अतिशय उपयुक्त असतं. आणि त्याच्यामध्ये आपण अद्रकचा एक छोटा तुकडा टाकला आहे. त्या कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि आपण सर्व मिक्सरला काढलेलं हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आणि एक चिमूटभर हिंग आणि 1/4 चमचा हळद घ्यायची आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दुधी भोपळ्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे दुधी भोपळ्याची रेसिपी जेव्हा तुम्ही करणार तेव्हाच दुधी भोपळा किसायचा आहे. आणि जर किसून ठेवला आणि तुम्हाला वेळाने करायचं असेल तर त्याला पाण्यात घालून ठेवा, म्हणजे दुधी भोपळ्याचा किस काळा पडत नाही. आता आपण दुधी भोपळा परतून घेतला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातलं आहे. मीठ टाकल्यामुळे दुधी भोपळ्याच्या किसाला पाणी सुटेल. आता आपण एक वाफ द्यायची आहे आणि थोडा त्याला त्या किसाला थोडा सॉफ्ट करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपण वाफवून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं सर्व आपला दुधी भोपळ्याचा किस वाफलेला आहे. आपण दुधी भोपळ्याच्या पासून पराठ्याची रेसिपी तयार करणार आहोत, त्यामुळे आपल्याला दुधी भोपळ्याला बाइंडिंग पाहिजे, त्यासाठी आपण डाळीचे पिठाचा वापर केला आहे. आपण आता अर्धी वाटी डाळीचे पीठ वापरलं आहे. आपल्याला किती गरज आहे त्या हिशोबानं वापरायचे आहे. आपल्याला तो दुधी भोपळ्याच्या स्टफिंग तयार करायचं असल्यामुळे गोळा तयार होईल अशा पद्धतीनं करायचं आहे. जर आपल्याला गरज वाटेल तर अजून थोडंसं पीठ घालायचं आहे. आता आपण अर्ध्या वाटीचं पेक्षा आणि थोडं कमी घातलं आहे, म्हणजे 1/4 वाटी घातलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण 3/4 वाटी डाळीचं पीठ वापरलं आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत एकदा त्याला छान वाफ द्यायची आहे, म्हणजे डाळीचं पीठ कच्चं राहणार नाही. अशा पद्धतीने आता आपला गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. त्यामुळे आपल्याला स्टफिंगसाठी जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे होतं पीठ तेवढं झालेलं आहे. आता व्यवस्थित वाफलेलं आहे. आपली जी कढई आहे त्याची कडा लाल झाली आहे, याच्यावरून आपण समजू शकतो की आपलं पीठ व्यवस्थित वाफलेलं आहे.
आणि पिठाला पण एक छान चकाकी येते आपलं पीठ वाफल्यानंतर. आता हे सर्व एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि आता मी गरम असतानाच याचे गोळे तयार केलेले आहेत. हे पीठ थंड झाल्यावर गोळे नाही तयार करायचे आहेत, गरम असतानाच करायचे आहेत. थंड झाल्यानंतर ते पीठ ड्राय होणार आणि आपल्याला पराठे करायला अवघड जाणार. त्यासाठी अशा पद्धतीनं चमच्यानी भाग तयार करून घ्यायचे आणि आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं गरम पद्धत झेपेल त्या पद्धतीनं आपण त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपण गोळे तयार केलेले आहेत. कणिक मळून घेतलेली आहे आणि आता आपण कणिक ह्या पराठ्याला अर्धा पाऊण तास आधी मळून ठेवायची आहे, म्हणजे आपलं पीठ सॉफ्ट होईल आणि पराठे करायला आपल्याला इझी जाईल. यामध्ये आपण कुठल्याही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, पूर्ण गव्हाच्या पिठाने आपण कणिक मळलेली आहे. जर नवीन करणारे असाल तर थोडा मैद्याचा वापर केला तरी पण चालतो, पण आत्ता आपण जे पराठे बनवतोय ते पूर्ण गव्हाच्या पिठापासून बनवतोय. अशा पद्धतीनं व्यवस्थित स्टफिंग तयार हे करायचं. कणिक व्यवस्थित जर भिजलेली असेल तर पराठे करायला खूप सोपे जातात. थोडीशी रेग्युलर चपातीपेक्षा थोडी सैलसर मळायची, म्हणजे पराठे आपले व्यवस्थित आतलं स्टफिंग सर्व बाजूनी पसरतं. आणि आपण आता सर्व स्टफिंगसाठीचं गोळे तयार करून घेतले आणि आता आपण प्रथम सर्व जेवढे आपल्याला करायचे तेवढे लाटून घ्यायचे आणि नंतर एकत्र सर्व भाजले तरी पण चालतात आणि करत करत भाजले दोन्ही तरी चालतात. तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण 2 ते 3 लाटून घेतोय आणि नंतर सर्व भाजून घेणार आहोत. मुलं दुधी भोपळ्याची भाजी खायला कंटाळा करतात आणि बऱ्याच वेळा चपाती खाल्ली जाते आणि भाजी तशीच मुलं डब्यातनं माघारी आणतात. त्याच्यासाठी अशा पद्धतीची जर तुम्ही पराठे केले तर हे पराठे जर तुम्ही सांगितलं नाही कुठल्या भाजीपासून आपण बनवलेत तर कळणार नाही, कारण ह्याची जी टेस्ट आहे ती पराठ्याची सेम बटाट्याच्या पराठ्यासारखी लागते. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या मुलांना ओळखता आलं का हे दुधी भोपळ्याचे पराठे आहेत का ते. आपण या रेसिपीबरोबर दुधी भोपळ्याच्या पराठ्याबरोबर कवठाची चटणी दिलेली आहे. दुधी भोपळ्याची भाजी आणि कवठाची चटणी हे दोन्ही पदार्थ शरीरातील उष्णता कमी करणारे आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस चालू होणार आणि आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढते, अशा वेळेला जर तुम्ही अशा पद्धतीचे पदार्थ आपल्या आहारात ठेवले तर आपल्या शरीरातील उष्णता वाढणार नाही. अशा पद्धतीनं आपला पराठा दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
एका मीडियम साईज दुधी भोपळ्यामध्ये 10 ते 12 पराठे तयार होतात. आता हे माझे पराठे मी आता माझे साईज पराठ्याचा साईज थोडा मोठा असतो, त्यामुळे माझे 10 तयार झालेले आहेत. नुसती चपातीबरोबर भाजी जास्ती खाल्ली जात नाही, पण पराठ्यामध्ये जर तुम्ही भाजी स्टफ केली तर भरपूर भाजी पोटामध्ये जाते आणि अशा पद्धतीनं आपला हा पौष्टिक पराठा तयार झालेला आहे. एकदम असा टंब फुगलेला पराठा पाहिला की तोंडाला पाणी सुटतं आणि खायला पण हा अप्रतिम लागतो. ह्या पराठा दुधी भोपळ्याचा आहे असं बिलकुल ओळखायला येत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. दुधी भोपळ्याच्या आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर आवडत असतील तर ते पण व्हिडिओ नक्की बघा. अशा पद्धतीचा गरमागरम क्रिस्पी आणि खायला एकदम चटपटीत अशा पद्धतीचा पराठा आणि त्याच्याबरोबर आपण कवटाची चटणी केलेली आहे. या दोन्ही रेसिपीज आपण खास उन्हाळा स्पेशल बनवलेल्या आहेत. या दोन्ही रेसिपीज आपलं वात, पित्त आणि कफाला बॅलन्स करतात. त्यामुळे उन्हाळ्यात आपला जर आनंददायी आणि आपल्याला कुठलाही उन्हाळ्यामध्ये शरीराला उष्णता निर्माण होऊ नये असं जर वाटत असेल तर आपल्या ह्या रेसिपीज नक्की करून बघा आणि आवडल्या असतील तर कमेंटमध्ये सांगा. Thank you.